महाग्या मला वाटतंय जेवढं अधिकचं अधिक आहे तेवढी अधिकचं जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे बाकी पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबाचा एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करणार नाही त्यांचे प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडत या केंद्र सरकारच्या कानावर जाऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसंसुद्धा त्याच्यासाठी ताकदी उभं राहतात हे मोठे मंजूर आहे <laughs> निश्चित मला वाटतं गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी बनवून भरवणारा हा निकाल आहे तुम्ही ज्या बाळासाहेबांनी उद्धवसाहेबांनी तुम्हाला आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते हे मूर्ती हे मूर्तिमत्व झालं मग आता विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या लाटेवर आपण निवडून वेळेस आता लक्षात आलं असं की त्यांच्या हे तर बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणा जर तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केला त्याला नाही उत्तर आहे आता म्हणता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता तुम्ही मला म्हणायचं की ज्या अखंठाम्ही एखादं काम आहे का पण ज्या माणसाला ज्या अखंठा आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किनरनं किन्नर मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला एक लाख दिसाव्या ही सामान्य माणसाची मंद आहे ज्या देश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही त्याच्या शेतात एक डीपी बसायचा असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातलं डीपीचा झाल्याच्यानंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ॲडमिट झाल्याच्यानंतर त्याच्यात पैसे नसतील त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते जाव दा, दा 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 ही मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न आमच्या देश लोकांना कदाचित किरफो वाटत असते आणि मला हे नव्हतं गेलं होतं फोन कोण उचलल्यानं काय होतंय कदाचित अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला पडल्याच्या नंतर काय असणार आहे निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात भाग जिल्ह्याच्या या क्रमांका जे काय आपल्या ही अतिशय शेमीची बाब आहे या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे त्या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादी दरिंदी जिल्ह्याच्या यादी समोर तीनला देशात लोक मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काय करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न आता कोणाला काय आवडलं मागच्या वेळेस मला कायम स्वरूप बोललं जायचं जोडून आला मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मला जनमिनियुक्ती मागवतो सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब यांना मांडणारा शिवसैनिक okay. हडाचा शिवसैनिक ज्या पद्धतीनं शिवसेनेचा पक्ष हिरावून घेतला गेला चिन्ह हिरावून घेतलं गेलं मला वाटतं त्या गद्दार लोकांना आणि भारतीय जनता पार्टीला जनतेनं दिलेला हा तीन लाख तीस हजार मताचा निब्बर ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका